Nayak.
दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्र गस्त करीत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांना गुप्त बातमीदारमार्फत बातमी मिळाली की M I D C Navapur भागातून नवापूर शहराकडे एका सफेद रंगाच्या विना क्रमांकाच्या महिंद्रा पिकअप वाहनामध्ये अवैधरित्या कत्तल करण्याच्या उद्देशाने गोवंश जनावरांची वाहतूक करणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार नवापूर पोलीस पथकाने लहान चिंचपाडा गावाजवळ सापळा रचून साडेचार वाजता बातमीत नमूद विना नंबरचे महिंद्रा पिकअप वाहन थांबविले असता वाहनातील ड्रायव्हर वाहन सोडून पळून गेले. नमूद वाहनाची पाहणी केली असता त्याच्या मागील बाजूस दहा गोवंश जनावरे क्रूरतेने व निर्दयतेने त्यांच्या तोंडाला व पायाला दोरीने जखडून बांधून कत्तलीच्या उद्देशाने वाहतूक करताना मिळून आले. नमूद जनावरांना नवापूर येथील श्रीमती मंजुळादेवी अग्रवाल गोशाळेत सुरक्षितरित्या दाखल करण्यात आले असून नवापूर पोलीस स्टेशन येथे आबिद कुरेशी राहणार नवापूर व इतर दोन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यात तीन लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई श्रवण दत्त, पोलीस अधीक्षक नंदुरबार, निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक नंदुरबार, संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, पोलीस हवालदार नितीन नाईक, पोलीस नाईक कैलास तावडे, पोलीस शिपाई रवी भोई, पोलीस शिपाई रणजित महाले, चालक पोलीस शिपाई विजय पवार यांचे पथकाने केली आहे.